उभे मारती ह्या बोरी म्हटलं तू या वावरातल्या झाडाच्या होय ना, इथं कशा आल्या या बोरी?
हो ना शांताराम काका, मी तोच विचार करू आला आहे ना. माया वावरातल्या बोरीच्या झाडाच्या म्हणलं बोरी आणल्या कशा इथं ना आल्या कशा, चालत चालत आल्या नसन ना.
का पोरायला का शांताराम भाऊ खाली वाकून का पोरायला आहे?
अहो, सरपंच साहेब बोरी पडल्या खाली तर त्याच म्हणलं पौर आलो बोरी कोण आणल्या बा इथं, तर तोच विचार चालू आहे आमचा दोघाचा.
कोण टाकले का शांताराम भाऊ? इथं म्हणलं खाली पाडून दिले बोरी. इथं लोकायले खाले बोरी नाही भेटत, इथं लोकांना म्हणलं रस्त्यावर टाकून दिले बोरी.
सरपंच साहेब ह्या बोरी म्हटलं मारुतीच्या वावरातल्या होय, कोणी ना कोणी गेलं होतं मारुतीच्या वावरात बोरी चोराले, म्हणून ह्या जाता जाता कोणाच्या ना कोणाच्या हातून पडल्या म्हणलं बोरी.
असं आता समजलं मले, बोरी कोण नेल्या ना कोण नाही तर मारुतीच्या वावरातून चोरून, मला समजलं आता. कोण वय जबरू, हा नाव सांग बरं त्याचं. माया वावरात म्हणलं कोण घुसलं होतं बोरी चोराले, नाव सांग फक्त तू एक वेळा. हो सरपंच साहेब तुम्हाला माहित नाही का आपल्यापाशी कोण आलं होतं, तुम्हाला माहित आहे ना?
कोण आला होतं बे? अं, शिवलाल आला होता फक्त. शिवलाल तर भूषण्या न मंगलाबाई आली होती. काहून का झालं?
हो सरपंच साहेब समजून जा ना हो, मारुतीच्या वावरातून बोरी चोरून कोण नेले आहे समजून जा तुम्ही आता.
का हो शांताराम भाऊ बरोबर आहे म्हणलं जबरूची गोष्ट. अं, आम्ही म्हणलं तिथं म्हणलं माती फेकू राहिलो होतो का नाही, तेव्हा म्हणलं अं, ह्या शिवलाल मंगलाबाई न भूषण्या हे टोपली घेऊन चालले होते. एक अं, भूषण्याच्या हाती टोपलं होतं ना मग मंगलाबाईच्या हातात थैला होता. तर वालाच्या शेंगा तोडायला चाललो म्हणे. मला असा अंदाज वाटू राहिला का शिवलाललाच म्हणलं मारुतीच्या वावरातून बोरी चोरून नेलाय.
सरपंच साहेब मला जर असं समजलं का शिवलाल भाऊ त्या भूषणे हे ना म्हणलं माया वावरातून बोरी जर चोरून नेल्या तर मग ते म्हणलं रेंगाटत रेंगाटत ठोकतो म्हणलं मी, मग काही सोडत नाही येईल मी.
अबे लेका मारती तावात नको येऊ न, तावात नको येऊ म्हणलं जास्त. आता म्हणलं वावरात जो पहिलं तू यावाल्या तुळशीराम भाऊ असं वावरात, तर पहिलं म्हणलं विचारपूस करू तिथं बोरीच्या या बगीच्यामध्ये जाऊ, खरोखर बोरी चोरल्या का बा शिवलालनं, ते पहिलं फोन घेऊ म्हणलं तिथं चौकशी करून.
चाल शांताराम काका आता जाऊनच पाहू म्हणलं माया वावरात खरोखर बोरी चोरी गेल्या का काय गेल्या, आता फोनच घेऊ, चाल लवकर.
चला सरपंच साहेब जातो म्हणलं आता मारुतीच्या वावरात, पाहतो बरं खरोखर म्हणलं शिवलाल भाऊनं बोरी चोरी केल्या का काय गेल्या, आता फोनच घेतो. हा
सरपंच साहेब तुम्ही जा म्हणलं घरी, मी जातो म्हणलं शांताराम काका सोबत न मारुती सोबत मारुतीच्या वावरात. खरोखर म्हणलं शिवलाल भाऊन बोरी चोरी केल्या का काय गेल्या तर हा? तुम्ही जा म्हणलं घरी.
ठीक आहे जबरू, तुम्ही जा म्हणलं काय तर चौकशी करून या, जा जा.
चल बरं मारुती आता जाऊनच पाहू म्हणलं तू या वावरात खरोखर बोरी चोरी झाल्या का काय झाल्या तर फोनच घेऊ, चल लवकर.
पहिले का मारुती खरोखर तुझ्या वावरातल्या बोरी चोरी गेल्या बे, तुळशीराम भाऊ बोरी येचू राहिल्या बे खालच्या, खरोखर गेल्या म्हणलं चोरी.
हो बाबा काय करू राहिले, खालच्या बोरी येचू राहिले का तुम्ही?
पहिले का मारती आपल्या वावरातून तिघा जणांना बोरी चोरून नेलेले काय? आता मला त्याचे म्हणलं चेहरे दिसले नाही बरोबर, वैकाल नाही आले ते मला. अं, माझ्यावाल्या डोळ्यानं मला थोडंसं बरोबर दिसत नाही तर.
अहो बाबा तुम्ही काय टेन्शन घेऊ राहिले, मला माहित आहे ना ते बोरी म्हणलं कोण चोरून नेल्या ना कोण नाही तर, मला माहित आहे मला ते तिघ जण कोण होतं.
कोण वगैरे मारती? हा कोण होय मला त्याचं नाव सांग बरं तिघा जणांचं. सांग सांग लवकर, दाखवतो त्याला मी हरणचा डाव कसं राहते लेका बोरी चोरी करणं तर माझ्या वावरातल्या.
अहो बाबा एक शिवलाल भाऊ आहे, एक मंगला काकू आहे आणि एक भूषण्या होय लेकाचा. हा हे तिघा जणांना म्हणलं आपल्या वावरातल्या बोरी चोरून नेल्या.
तुला होय का? हा, कवा सोडते चोरीची कामं करणं लेकाचा, कवा नाही. मला तर एक दोन किलो बोरी मागितली असती दिल्या नसते का त्याले? चोरी करायची काही गरज होती का ते माझ्या वावरातल्या बोरी?
का म्हणतो तुळशीराम भाऊ, त्या शिवलालले म्हणलं तुला सजा द्यायची आहे का काय द्यायचा मला एवढं सांग.
का शांताराम भाऊ त्याला सजा द्यायची का? त्याला चांगली म्हणलं धुलाई चांगली बत्ती द्यायची म्हणलं शिवलालची. हा कसं म्हणलं माझ्या वावरात येणं आहे, बोरी चोरून करून नेणं आहे त्याला. हा तर सांगतो म्हणलं.
हो म्हणलं शांताराम काका त्याला सोडत नाही आता. घरी गेला म्हणलं डायरेक्ट म्हणलं त्याच्या घरात घुसतो आणि त्याला म्हणलं बाहेर काढतो आणि चांगली म्हणलं धुलाई देत त्याची.
का म्हणलं मारती तुळशीराम भाऊ तुम्हाला त्याला ठोकाचा आहे, धुलाई द्यायची आहे का काय द्यायची आहे ते तुम्हाला देत बसा तुम्ही त्याची, पण पहिलं घरी जाऊन अं, पाहा का ना तो कुठं आहे ना कुठं नाही तर.
चाल बरं शांताराम भाऊ, आता गावात जाऊ ना चौकशी करू तो कुठं आहे कुठं नाही तर. घरी असेल तर त्याला फोडतो म्हणलं घराच्या बाहेर ना दाखवतो त्याला म्हणलं कसा हरणचा डाव होता, त्याला दाखव चांगली पिदायत देतो त्याची.
चला चला लवकर चला, पोहणच घेऊ गावामध्ये कुठं आहे ना कुठं नाही तो, चला लवकर.
शांताराम काका गावात येऊन बिया रस्त्यावर म्हणलं सांडत सांडत नेल्या बोरी शिवलालनं.
पाय आता शांताराम भाऊ, आता तू सांग माझ्या वावरातून ते बोरी चोरून आणल्या न अर्ध्या रस्त्यात म्हणलं तिकडे सांडवल्या न गावात येऊन म्हणलं इथं रस्त्यावर बी सांडून टाकले म्हणलं बोरी. आता तू सांग.
तुळशीराम भाऊ मला एवढं नाही समजू राहिलं आहे का शिवलालला म्हणलं बोरी आणल्या किती, टोपलं भरून आणलं काय, अं, सांडव सांडत नेलाय बोरी.
शांताराम काका शिवलाल भाऊन फुल भरून म्हणलं टोपलं नेलाय बोरीनं, तेव्हाच म्हणलं हे सांडत सांडत गेले रस्त्यानं, नाही तर सांडल्याच ना ते बोरी. शांताराम काका आता म्हणलं तो गेला म्हणलं माझ्या हातातून, आता नाही त्याला लंगडं केलं एका पायानं तर माया नाव बी मारती नाही, त्याला सोडत नाही आता बिलकुल. म्हणलं दोन हाताने ठेवत त्याच्या आता.
पहिले का मारती एवढ्या घाई घाईनं कोणती गोष्ट होत नाही, विचार करायला लागते ना कोणत्या गोष्टीवर. पहिलं आता घरी जाऊ, तो तो यावाले थोडंसं म्हणलं बसू तिथं काय करायचं आहे निर्णय कोणता घ्यायचा आहे तर घेऊ, त्याच्यानंतर म्हणलं शिवलालच्या घरी जाऊ.
काय म्हणलं शांताराम काका आता मायावाल्या घरी जायचंच नाही मला, पहिलं शिवलालची धुलाई दिल्याशिवाय माया घरी म्हणलं जायचं नाही, मला जेवण बी करायचं नाही. पहिलं शिवला शिवलालची म्हणलं दोन हातपाय नाही मोडले मी ना तर माया नाव बी मारती नाही, तुम्हाला सांगितलं आहे ना. पहिलं म्हणलं शिवलालच्या घरी.
पहिले का मारती पहिले घरी चाल. हा काय म्हणलं इथं म्हणलं कटर कटर करू राहिले का लोकांना का तमाशा दाखवतो का बे? हा पहिले घरी चाल, विचार करू म्हणलं शांताराम भाऊ आहे, जबरू आहे, त्याच्यानंतर शिवलालचं काय करायचं आपल्याला करू.
काय म्हणलं बाबा मी काही घरी येत नाही, तुम्हाला जायचं असेल तर जा. मी म्हणलं शिवलालची ते दोन तंगडे दोन पाय मोडल्याशिवाय राहणार नाही म्हणलं, त्याच्या घरून म्हणलं दोन पाय दोन तंगडे मोडूनच येतो म्हणलं त्याचे. हा त्याला ठेवतच नाही आज दुनियामध्ये. अबे का मारती तू काय टेन्शन घेऊन राहिलाय, मी आहे ना म्हणलं. हा जबरू आहे म्हणलं तुझ्यासोबत, टेन्शन घेऊ नको. हा ठीक आहे, आता तुला जसं करायचं आहे तसंच करू.
अबे का झबऱ्या तू बी त्याला म्हणलं उलटा रस्ता दाखवू राहिला का बे मारतीले? हा तू जर त्याला समजावले पाहिजे होतं घरी चाल बा पहिलं काय तर मग पाहू. तू इले का त्याला डायरेक्ट सांगू राहिलाय काय तर मी पा मी आहे बा तू यासोबत. हा कशी आता शाना बोलू राहिला का बी तू?
शांताराम काका तुळशीराम काका मी काय म्हणतो मारती जे म्हणून राहिला ते खरी गोष्ट आहे. पहिलं म्हणलं त्या शिवलाले रस्ता दाखवल्याशिवाय त्याची धुलाई दिल्याशिवाय आपण म्हणलं घरी जायचंच नाही, नाही त्याच्या सवयी म्हणलं ह्या चोरी चालायच्या बंद होणार नाही, म्हणून म्हणतो त्याची धुलाई देऊन देऊ पहिलं.
पाय का तुळशीराम भाऊ काय करायचं आहे तुम्हाला तर पहा बा आता तुम्ही. हा म्हणलं तू या वावरातल्या बोरी चोरी केलाय त्यानं, काय करायचं तुम्हाला सांगा आता.
का शांताराम काका काय करायचं आहे म्हणजे चला ना डायरेक्ट म्हणलं त्याच्या घरी चला.
पहिले का मारती तुम्ही एक काम करा आता आम्ही काही येत नाही म्हणलं त्याच्या घरी तुम्ही म्हणलं त्याच्या घराच्या बाहेर म्हणलं त्याले होडत होडत आणा हा झबरून तुझा तेव्हा म्हणतो आम्ही थांबतो म्हणलं इकडं.
अ, ठीक आहे म्हणलं शांताराम काका आम्ही आणतो म्हणलं. हा त्या भूषणाला घेऊन येतो त्या मंगला काकूले घेऊन येतो आणि त्या शिवलालले घेऊन येतो म्हणलं होडत होडत. हा त्याच्यानंतर काय करायचं त्याचं पाहू म्हणलं तिकडं अं, लोकांच्या समोर.
हो ठीक आहे जा.
चाल बरं जबरू आणू बरं त्याला होडत होडत चाल चाल.
अहो आता इथंच बसता का? ह्या म्हणलं बोरीचं टोपला आणलाय ते अंदर नेऊन ठेवा ना. हा, कोणा जर फोन घेतलं का आपण बा बोरी आणल्या त्या मारुतीच्या वावरातून तर अजून सांगून देणार म्हणलं ते तुळशीराम भाऊले बोरीचं टोपलं नेऊन घेऊन जा ना अंदर.
हो मंगला आता कोण येणार आहे आपल्या घरी? न कोणाला असं माहित आहे का बोरी बुवा या मारुतीच्या वावरातल्या आहे म्हणून चोरून आणले आपण? कोणी काही सबूत आहे काय?
अहो, भोशीचे बाबा तुम्ही तुमचंच नका लावत जाऊ. हा कधी म्हणलं माया मना नाही घेत जा ना.
मंगला तू टेन्शन नको घेऊ. हा जे होईन म्हणलं ते मी पाहतो बरोबर. तुझा बरोबर माझ्यासाठी म्हणलं एक गिलास पाणी आण, जा लवकर.
ठीक आहे बाबा पहा म्हणलं तुम्हाला काय करायचं आहे काय नाही तर. आणतो म्हणलं पाणी थांबा.
शिवलाल भाऊ किती आणले का मायावर तू म्हणलं बोरी चोरून किती आणल्या तुनं? हा? किती टोपले आणले म्हणलं? एक टोपलं आणलं का दोन टोपले आणले? किती टोपले आणले?
पहिले का मारती मी कायले आणू तुझ्या वावरातल्या बोरी चोरून?
हो का शिवलाल भाऊ म्हणजे तुनं मायावारातल्या बोरी चोरून नाही आणल्या वाटते. नाही हे टोपल्या म्हणलं एवढ्या मोठ्या बोरी आणल्या आहे त्या कुठून आणल्या तुनं?
पहिले का मारती ह्या बोरी का तुझ्या वावरातल्या होय का? काय सबूत आहे तुझ्या वावरातल्या बोरी होय म्हणून या? हा पहिले का मी ना हे मार्केटमधून आणल्या म्हणलं बाजारातून.
हो का शिवलाल भाऊ बाजारातून आणल्या का तुम्ही बोरी? ठीक आहे ठीक आहे. हं, चाल बरं थोडंसं म्हणलं बाहेर बोलवलं आहे तुम्हाला. हा चाल लवकर चाल.
कोण बोलवलं आहे बे मारती का मले? मी काय लिहू म्हणलं? मला काम आले का जेवण करायचं मी आता घरी जेवण करतो आणि मग येतो म्हणलं जा.
मंगला काकू मी चांगल्या शब्दात विचारतो म्हणलं तुले ह्या बोरी म्हणलं मायावारातून चोरून आणल्या ना तुम्ही ना तिघा जणांना चांगल्या ह्याच्या सांगू राहिलं म्हणलं.
अरे मारुती तू या वावरात काय लिहिन म्हणलं बोरी चोराले? ह्या म्हणलं भूषणाच्या बाबांना मार्केटमधून आणल्या बाजारातून, तू या वावरात काय लिहिन आम्ही बोरी चोराले?
मी खोटं बोलवले म्हणलं मंगला काकू तू बाईची जात होय म्हणून मी तुले चांगल्या ह्याच्यानं विचारलं तरी तू खोटं बोलवली आहे. हा सीधं सांगून दे म्हणलं खरं खरं सांग.
अरे मारुती भूषणच्या बाबांनाच म्हणलं काल बाजारातून ते बोरीचं टोपलं भरून आणलं, आता ते भूषण्या म्हणलं बोरी खात होता म्हणून ते बाहेर आणलं म्हणलं मी ना उचलून.
ठीक आहे ठीक आहे तुम्ही अशी काही मानत नाही जबरू हे काही असे मानून नाही राहिले तू शिवलाल भोले होडत चाल म्हणलं घेऊन मी भूषणाला घेतो म्हणलं ठीक आहे चाल लवकर. ठीक आहे मारुती तू भूषणाला पकड मी शिवलाल भोले पकडतो ठीक आहे चाल का शिवलाल भाऊ चाल लवकर. ठीक आहे म्हटलं येले आणलं पकडून आता. हा काय करायचं याच्यासोबत न्याय करा म्हणलं लवकर काय करायचं याच्यासोबत?
आता काय करायचं आहे काय नाही हे म्हणलं आता मारुतीनं म्हणलं तुळशीराम भाऊ पाई निलिमा बाई आहे. हा आता यायच्या म्हणलं वावरातल्या बोरी चोरून नेल्या नाही ना तिघानं आता हे पाच बस म्हणलं काय करायचं ना काय नाही तर.
हो बेले का भामट्या तोंडाचे लेका शिवल्या. हा तू मला एवढं गोष्ट सांग, तू माझ्या वावरातल्या बोरी चोरून नेल्या का नाही नेल्या? फक्त एवढं सांग फक्त तुम्हाला. तुळशीराम भाऊ मी कायले नेऊ म्हणलं तुझ्या वावरातल्या बोरी चोरून? माझ्याच तर वावरात म्हणलं बोरीचं झाड आहे, मग काय लिहू म्हणलं तुझ्या वावरात बोरी चोराले? पहिले का किडकल्या तोंडाचे लेका शिवली आहे तू कायले चुत्या बनवला बे? कायले चुत्या बनवलाय म्हणलं? इथं म्हणलं सरपंच साहेब आहे झबरू होता हा त्याच्यापासूनच तर तुम्ही म्हणलं टोपलं घेऊन ते थैला घेऊन गेले होते म्हणते. हा मला माहित नाही का बे? तुळशीराम भाऊ ते थैला म्हणलं टोपलं मी वालाच्या शेंगा तोडासाठी नेलं होतं, हा, त्या बोरी चोरासाठी नाही. का बुंडरे कैसाचे लेका शिवली आहे त्या रस्त्यानं म्हणलं बोरी म्हणलं सांडत सांडत गेली आहे का मला एवढा चुत्या बनवतं का बे तुला काय? हा?
मारती बाबा काय विचार करू राहिले याची? चांगली गलाई द्या ना मला, पिदाई धुलाई द्या चांगली. अरे बाबा ही तुमच्यावरची काय सबूत आहे आम्ही ना बोरी चोरली आहे म्हणून? पिदाई द्या धुलाई द्या म्हणजे फुकटच होते का मला? पिदाई द्या आणि धुलाई द्या म्हणून राहिले आहे तिथं. अहो सटांग्या तोंडाची, तुला जास्त शेणी बनवली का पसरल्या तोंडाची? हा माया स्वरातल्या बोरी चोरून नेल्या तुम्ही ना, मला मला ज्ञान देऊ राहिले. हा सांग का तुले होडू का हो, तु- मारती बाबा इले होडू का मला समोर?
काय म्हणलं आता बायामध्ये मी काय बोलणार आहे? तुला काय करायचं सांग.
बरोबर झापऱ्या तोंडाची, हा कशी राहते बोरी चोरणं कसे नाही तर सांगतो मला तुला आता समोर नेतो चांगली धुलाई दे तुला. चल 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 समोर चल, तुला आता दाखवतो तुले. सांग भामट्या नागाची, हा तुला म्हणलं मायावरतल्या बोरी चोरून नेल्या का नाही नेल्या? सांग लवकर सांग. हा भामट्या तोंडाची सांग सांग लवकर सांग. नेले बाबा मी नाही नेले म्हणलं बोरी चोरून. हा, हे होय म्हणलं भुजने बाबा ना भुजने होय म्हणलं बोरी चोरणी करणार मी नाही होय मी नाही होय.
आपल्या का मारती जबरू येले जाऊ दे म्हणलं, काही मारू फारू नको का सोडून निलिमा तिला सोड म्हणलं, काय मारतो म्हणलं तिले, सोड सोड.
पण मारतीचे बाबा येणे बोरी चोरले ना आपल्या वावरातल्या. हा नेहमी नेहमी असे धंदे करून ये म्हणून काय सोडता म्हणलं येले?
अहो जाऊ दे ना हो निलिमा, काय मारता म्हणलं येईल, पहिलंच मेलेले आहे म्हणलं ये. हा काय मारता आता अजून ते येले? जबरू मारती काय मारता म्हणलं येईल आता, पहिलंच म्हणलं मरून गेले आहे ती. हा माणसं तशी आहे ती, फेक तिकडे ते काही मारू नको. हा ती बोरी चोरी करून काही भलवणार आहे काही यायचं नाही, फेकून तिकडे जाऊ दे, सोडून दे.
अहो पण बाबा आता जर येले सोडलं तर नेहमी नेहमी म्हणलं हे आपल्या वावरातली काही ना काही चोरी करत जाईन ना, म्हणून म्हणतो काय सोडता येले, चांगली धुलाई देऊन देऊ.
बरं, जाऊ दे ना का मारती, आता खाल्लं तर काही खाल्लं, जाऊ दे ना फेक ना तिकडं. हा चोरी करून काही ते काही पुढे जाणार आहे, फेक तिकडं.
पहिले का जबऱ्या सोडून दे मला त्या शिवलाले. अं, सोड पेले का तू भूषणाला सोडून दे सोडून दे सोडून दे जाऊ दे मला ते.
तुळशीराम काका शांताराम काका येले सोडायलाच नाही पाहिजे होतं. चांगली म्हणलं घन्नरू घन्नरू चांगली धुलाई द्यायला पाहिजे होती, तेव्हाच हे सुधरते म्हणलं असे लोक.
जाऊ दे ना का जबरे, आता चोरी करून म्हणलं ते काही म्हणलं पुढे जाणार आहे का? चोरी करणारे माणसं माहिती आहे ना तुले, पुढे नाही जात म्हणून मागच राहते. आपला काय वाया चाललाय, बोरीच खाल्ल्या ना खाऊ दे.
म्हणलं जबरू मारती बरोबर आहे म्हणलं शांताराम भाऊचं, केली ते गेली चोरी, काय मारतो म्हणलं ते येले? हा मारून काही फायदा आहे का आपल्याला, काही होणार आहे का आपला, काही फायदा होणार आहे का मारून? नाही, जाऊ दे.
चला आता जे झालं ते झालं, जा म्हणलं आपापल्या घरी जा, जेवण खाण करा आणि आराम करा, चला म्हणलं लवकर.
हो हो चला चला लवकर चला, सगळेच चला.